जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा नगर येथील कांदा बाजारभाव दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज संगमनेरमध्ये कांदा आवक चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव काही निवडक वकले चार हजार दोनशे एक रुपयापासून चार हजार चारशे एक रुपयापर्यंत निवडक वकले विकली गेली. तर एक नंबर कांदा चार हजार ते चार हजार दोनशे एक रुपया असा बाजारभाव होता. दोन नंबर कांदे तीन हजार पाचशे ते चार हजार एकशे एक रुपयापर्यंत विकले गेले. तर तीन नंबर कांदा तीन हजार दोनशे ते तीन हजार सहाशे एक्कावन्न रुपये असा बाजारभाव होता. चार नंबर कांद्याला एक हजार पाचशे ते दोन हजार पाचशे रुपये पर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. टमॅटो मार्केट नऊ हजार चारशे क्रेट टमॅटो आवक आली होती. बाजारभाव एक नंबर टमॅटो प्रति क्रेट तीनशे ते चारशे रुपयापर्यंत एक नंबर टमॅटोला बाजारभाव होता. दोन नंबर टमॅटो प्रति क्रेट दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत विकले गेले. तीन नंबर टमॅटो प्रति क्रेट पन्नास ते एकशे पन्नास रुपये असा बाजारभाव आज संगमनेरमध्ये टमॅटोला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.